नमस्कार, मी सुधाकर काशीद, Tarun Bharat Kolhapur. नवरात्रात जशी अंबाबाईच्या दर्शनासाठी गर्दी होते, तशी गर्दी गेल्या 5-6 दिवसापासून अंबाबाई मंदिर आणि कोल्हापूरच्या इतर प्रेक्षणीय स्थळाच्या ठिकाणी होत आहे. जशी नवरात्रात अंबाबाईच्या दर्शनासाठी रांग लागते किंवा भाविक राज्याच्या विविध भागातून इथे येतात, नेमकी तीच परिस्थिती गेल्या काही दिवसात कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिर व या परिसराची आहे. राज्याच्या विविध भागातून अशा तऱ्हेने भाविक कोल्हापुरात येत आहेत. आता हा भाविकांचा जथा अंबाबाई मंदिराच्या दिशेने जात आहे. त्या पाठीमागे जरूर धार्मिक भावना, पर्यटन हा देखील भाग आहे, पण नुकत्याच जाहीर झालेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा परिणामही या गर्दीवर जाणवत आहे. भाविकांना काही भावी उमेदवारांनी म्हणजे अगदी झोपायची सोय असलेल्या लक्झरीमधूनही कोल्हापुरात आणलेले आहे. हा अंबाबाई मंदिरालगतच्या कोठी शाळेचा परिसर आहे आणि तिथून पार्किंग करून हे लोक, हे भाविक दर्शनासाठी जात आहेत. नवरात्रात जशी अंबाबाईच्या दर्शनासाठी कोल्हापुरात बाहेरगावून येणाऱ्या प्रवाशांची, भाविकांची गर्दी वाढते, नेमके तेच चित्र आता या नोव्हेंबर महिन्यात कोल्हापुरात दिसते आहे. फार मोठ्या प्रमाणात आणि जवळजवळ आराम बसचा ताफा घेऊनच भक्त कोल्हापुरात येत आहेत. आणि हे बिंदू चौकातलं पहिलं महापालिकेचं पार्किंग फुल म्हणजे 100% फुल झालेलं आहे. ही जी वाहनं भाविकांची दिसतात त्याच्या पाठीमागं ही असलेली झाडी झुडपे म्हणजे ती एक एकेकाळची कोल्हापूरची तटबंदीच आहे. या तटबंदीच्या आत सारं शहर होतं, Kolhapur शहर होतं आणि आता त्या तटबंदीच्या लगतचा खंदक मुजवून तेथे हे पार्किंग करण्यात आलेलं आहे. हा कोल्हापूरचा जुना एक तटबंदीचा भाग.